और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
लहान मुलांच्या मनातील असलेली डोळ्यांची भीती दूर करण्यासाठी ईशा नेत्रालय खडकपाडा कल्याण पश्चिम यांच्या वतीने लहान मुलांसाठी तसेच त्यांच्या पालकांसाठी जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याणमधील पीयुष डान्स अकॅडमीच्या वतीने यावेळी डान्स कार्यक्रम सादर करण्यात आला. डॉक्टर पुष्पांजली रामटेके यांनी सांगितलं की डोळ्यांच्या उपचारबाबत लहान मुलं घाबरत असतात. त्यांना वाटतं की डोळ्याला काही इजा झाल्यास डॉक्टर डोळ्यामध्ये इंजेक्शन मारतात, म्हणून लहान मुले सहजासहजी डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यास घाबरतात. म्हणून ही मनातील भीती कायमची दूर करण्यासाठी खास करून खडकपाडा येथील ईशा नेत्रालयात कार्यक्रम ठेवण्यात आला होता. लहान मुलांनी डोळ्यांचे हॉस्पिटल बघितलं आहे, तसेच पीयुष डान्स अकॅडमी यांनी सहकार्य केलंय. मुलांची व पाल्यांची मोफत नेत्र तपासणी करण्यात येईल असं ईशा नेत्रालयकडून सांगण्यात आलं.
अ, नमस्कार, मी डॉक्टर पुष्पांजली. मी ईशा नेत्रालयामध्ये रेटिना स्पेशलिस्ट आहे आणि आजचा जो प्रोग्राम आहे तो चिल्ड्रन्स डेच्या निमित्ताने आम्ही ऑर्गनाईज केला आहे. हा प्रोग्राम मेनली पॅरेंट्समध्ये आणि लहान मुलांमध्ये डोळ्याच्या प्रॉब्लेम्सबद्दल जी भीती आहे मनात की आता आम्हाला चष्मा लावायचाच नाही आहे किंवा डॉक्टर चेक करतील तर डोळ्यात इंजेक्शन देणार का किंवा काय ट्रीटमेंट नेमकं करतात, तर ही जी भीती आहे ही सगळी घालवण्याकरता हे छोटंसं उपक्रम आहे. बट आज आम्ही पॅरेंट्सला याकरता इथे बोलवलं आहे की त्यांना आपली ही प्रीमियम ब्रांच जी आहे ईशा नेत्रालय खडकपाडा सेंटर ही दाखवण्याकरता आणि पॅरेंट्स आणि त्यांच्या फॅमिली मेंबर्सकरता एक फ्री कुपन पण आपण केलं आहे. म्हणजे अ, आता जे लोक त्यांनी कधीच डोळ्यांचं चेकअप केलं नाही आहे किंवा स्क्रीनिंग केलं नाही आहे, त्या सगळ्या फॅमिली मेंबर्सचं इथे आमच्या खडकपाडा ब्रांचमध्ये हे फ्री स्क्रीनिंग व्हावं याकरता हे सगळं आम्ही एक छोटासा प्रोग्राम केला आहे आणि ज्यामध्ये पीयूष डान्स अकॅडमी अ, यांनी आम्हाला खूप छान कॉ कॉर्डिनेशन करून दिलं आहे आणि छोटासा झुंबा वर्कशॉप आणि लहान मुलांचा डान्स वर्कशॉप ऑर्गनाईज केला आहे.
यावेळी पीयुष डान्स अकॅडमीचे पीयुष सेन यांनी सांगितलं की मी अनेक कार्यक्रम डान्सच्या माध्यमातून केलेत, परंतु ईशा नेत्रालयाचा कार्यक्रम खूप छान आहे. लहान मुलांच्या मनातील डोळ्याची भीती निर्माण झाली होती ही ती या कार्यक्रमातून दूर होईल. अशा कार्यक्रमातून जनजागृती होणं गरजेचं आहे. मुलांनी आठ ते दहा तास झोप झोप घेणं आवश्यक आहे. तसेच पालेभाज्या खाणं ही गरजेचं आहे. तसेच कोविडपासून लहान मुलं जास्त मोबाईलकडे आकर्षित झालेत व त्याचा परिणाम डोळ्यांवर झालाय. आता तरी लहान मुलांना मोबाईलपासून दूर ठेवलं पाहिजे असं पीयुष सेन यांनी सांगितलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.